वैष्णवी, ए वैष्णवी, काय त्याच्यावर काय मंत्र टाकीत बसती का?
काय झाले म्हणजे?
<clears throat> मंत्र टाकल्यावर फाटते का ते? म्हणजे कापते का?
तुम्ही का म्हणून डोकं खायला लागू? माझं मी बघत होते ना, पूर्ण पीस बसतं का नाही, जाड बाई जरा, म्हणून मी विचार करत होते. तुम्हाला काय का? तुम्हाला मी काय बोलले का?
जाडबाई जाडबाई तर तिच्या नवऱ्याला तासा लावून वाकसाने मग
तुम्हाला तासाचं का वाकसाने?
जास्त जाड झालेलं म्हणून म्हणलं.
नाही, तुम्ही झालात ना जाड.
नाही, कोण म्हणलं?
नाही, कोण म्हणते स्वतःला कोण म्हणत असतं? मला वाटत नाही मी जाड झाली म्हणून.
नाही नाही,
नाही, तुम्हाला खायलाच नाही तुमचं पाटील. तुम्हाला असली कसली खोड आहे हो?
कसली हो?
स्वतःच ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून.
अगं चेष्टाने म्हणलं मी.
तुमचं काम काय सांगा मला माहिती. सकाळपासून का तुम्ही गोट वट वट लावली हो?
नाही, चाललो मी फिरायला बाहेर, यायचं का तुला?
जा ना मग, तुमचे हात धरलेत का? काल बी गेलात, रात्री किती वाजता आलात तुम्ही? एक वाजता.
हो,
तुम्हाला कुत्रे मारायला कमी पडतेत ना?
आज बी चाललो मी कुत्री माराय.
हो ना मग तुम्ही कुत्रे मारायचे, मी बी उठल्यापासून बसत जाईन, मग काय खायचं? मला तर केल्याशिवाय पर्याय नाही ना. काय करू? माझ्या पाचवीलाच पुजलेले माझ्या मायबापाने.
मी आज डुकरं मारायला चाललोय.
माझ्या मायबापाने पाचवीलाच पुजलं होतं माझ्या. मला एक एक वेळेस असा पश्चाताप होतोय ना, मला वाटतंय मी कुठून मला बुद्धी सुचली असं म्हणून तुमच्यासोबत लग्न लावून दिलं असं माझ्या मायबापाने त्यांना.
फारच वाटोळं झालं ना तुझं.
हे काय उपयोग आहे? निदान तुम्ही कोणत्याच कामाचे नाही तर काम बी करायचं नाही आणि बडबड बी करायची. थोडं काम केलं की अंग दुखतं.
नाही मग एक काम करतो, कामच नाही करीत काय,
आणि आज तरी कुठल्या दिवा लावतात तुम्ही?
झोपच आहे नुसता.
हा नाही, असं बी तुम्ही लयच काम करतात आणि रस्त्याला काय सांगावं तुम्हाला, सगळ्या रस्त्याला बॅनर लागली तर नेकनूरमध्ये राजाभाऊ लोखंडे लय काम करतोय म्हणून.
हम्म. असं आहे का?
हो, तुम्ही बघितलं ना रात्री येताना? नाही, तुम्हाला कसं कुठे वेळ होता रात्री बघायला, त्या गाडीच्या बाहेर बघायला?
नाही नाही, अंधार होता ना, ते अंधार दिसले नाही, आता गेलो बघतो आता.
आणि तुम्ही अं, मी काल तुम्हाला फोन केलता, लयच गमचे गाणं ऐकत होता, तुम्हाला धोका तरी कोणी दिले असा इतका?
ते मित्रांनी लावले ते गाणे.
मित्रांना होते लावले, तुम्ही लावले होते, तुम्हाला धोका कोण दिलाय मला सांगा.
मित्रांनी लावले ते.
तुमच्या आयुष्यात काय घडलेलं आहे का तसं?
नाही बाबा,
मग गमचे गाणे ऐकतात का तुम्ही?
माझ्या आयुष्यातलं एक मोठा प्रसंग घडलेला आहे त्याच्यामुळं.
उसका रूठ जाना मेरा उसको मनाना. मी म्हणलं कुणाला मानवायला चाललेत काय की?
नाही नाही, माझं नव्हतं ते, मी काय लावलेलं नाही ते, आपलं मी झोपलो होतो त्यावेळेस, त्या पोरांनी लावले होते.
व्हिडिओ कॉलवर कोण बोलत होतं? व्हिडिओ कॉलवर कोण बोलत होतं मला?
मग तुझा फोन आला, उठलो होतो ना.
हां, तुम्हाला कानात कापसाची गोळी बिळी घातली होती का?
हां,
ऐकू येत नव्हतं का? कानपूर लाईन गेली तुमची?
काय सांगू माझ्या आयुष्यात काय घडले तुला आता,
काय घडलंय सांगा की तरी मला.
लय टेन्शनमध्ये मी आता, काय सांगू तुला.
किती जणांनी धोका दिलाय?
<clears throat> धोका बिका नाही दिला, धोका नाही दिला मला कोणी.
सात आठ जणांनी. हा, मग काय झालंय तुमच्या आयुष्याला?
मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसलो मी लग्न करून.
लग्न करून होय अशी कातर घाला का ना डोक्यात.
हम्म. त्याच्यातून त्याच्यातून बाहेरच निघा नाही.
मग लग्न करताना कळत नव्हतं काय? पळून जायचं मग आधीच लग्नातच. मी तुमच्या घरी आलते काय माझ्यासोबत लग्न करा म्हणून? तुम्हीच तीनदा तीनदा येत होतात ना घाशी तिथं, द्या आम्हाला पोरगी, द्या आम्हाला पोरगी.
मी नव्हतो येत, तुझेच वडील येत होते.
त्यांचं काय हो, त्यांना काय ह्या भारतात ह्या पृथ्वीवर दुसरी पोरच नव्हती, तुम्ही एकटंच पोरगा राहिला होतात म्हणून तुमच्या मागे पळत असते.
हम्म.
लय माझा जावाई कामाचा आहे, गुणाचा आहे, त्याला वाटलं असेल ना.
राग राग बघू नको, आपल्याला जायचं आहे आता फिरायला, तुला आणि मलाच.
मला तुमच्या संग यायचंच नाही. तुमच्या संग मी कशी गोड दिसन हो, मी कशी गोड दिसन तुमच्या संग?
हम्म?
तुम्ही इतके देखणे दुखणे येत,
मी मस्तपैकी मेकअप करतो तुझं.
काय गरज नाही मला मेकअपची.
तसल्या रिबणी दोन रिबणी दोन लावायच्या, केसा केसाला लावायच्या बारीक बारीक तसले दोन फुगे लावायचे, मस्त मेकअप करतो भारी तुझं.
हं तुम्ही माझं मेकअप येतो का?
हम्म. <clears throat> मला लय भारी मेकअप येते बघ ना तू.
बरं बघते ना मग.
तसं मेकअप करतो आपण, फिरायला जाऊ मस्त.
हां म्हणजे तिथं कुठं हॉटेलवर कुठं गेलो, देवात बिवात गेलो तर देवाच्या पाया पडायला लोक भिवून पळून जाते मला तुम्ही मेकअप केलेला बघितल्यावर.
तसं काय होणार नाही.
पण मला मेकअपची गरजच नाही ना, मी हाय अशी चांगली.
हम्म. तू तुला म्हणशील चांगली तुझ्या मनाने.
मग लोकांना आवडण्यासाठी थोडं ना मी जन्म घेतलाय,
लोकांचं कुठं म्हणतो मी, माझ्यासाठी चालू आहे.
आणि तुम्हाला आवडण्यासाठी थोडं जन्म घेतलाय मी. मला आवडण्यासाठी मी जन्म घेतलाय. मी कोणाला आवडू की नाही आवडू मला काय फरक पडत नाही. मी माझी मला आवडते विषय संपला. मी माझ्यावर स्वतः प्रेम करते, दुसरे माझ्यावर करू की न करू मला त्याने काय फरक पडत नाही. कळालं का? लो लोकांवर अवलंबून राहायची सवय नाही मला तुमच्यासारखी. तुम्हाला माझी सवय दुसऱ्यावर अवलंबून राहायची.
जाऊ दे, मी एकटाच जातो मग, लगेच निघतो.
जाणं निघा मग, डोकं खाऊ नका माझं. कामधंदा सोडून तुमच्या संग बरोबर करायला माझ्याकडे टाईम आहे.
हा, बघ काम कामधंदा कामधंदा बघ तुझा, चाललो माझं मी एकटाच.
बघते ना मी एकटी नाही का संसाराचा गट बोज घेतला ह्याच्यावर डोक्यावर माझ्या.
हम्म.
एकटीचा संसार आहे माझा, तुमचा कुठं काय आहे त्यात?
नाही नाही जा तू, काय कर कामच करीत बस इथं, मी चाललो.
ऐ तुम्ही ना तुमच्या मी इथून हात जोडते कोपऱ्यापासून, तुम्ही उठून तुम्ही रस्त्यावर जा.
धन्यवाद धन्यवाद.
माझं डोकं खाऊ नका, मी लय परेशान आहे आधीच.
हो चाललो चाललो चाललो.
जा उठा, माघारी येऊ नका पुन्हा.